गजर आहे लाडकी बहीण. सध्या सगळ्यात लोकप्रिय योजना खास महिलांसाठी आपल्या राज्य सरकारद्वारा अनेक योजना राबविण्यात येत आहेत आणि त्याचा लाभ सर्वसामान्य लोकांना मिळावा आणि आपला देश प्रगतशील व्हावा यासाठी जसं बाबासाहेबांनी दुर्बल घटकांना प्रबळ करण्यासाठी आरक्षण चालू केलं तसंच या योजना राबविण्यात येत आहेत. पण आपण आपलं कर्तव्य विसरू नये हेच या गजराच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करीत आहे. ऐका. असा माझा भाऊ देईल खटल्यावरी खाऊ, असा माझा भाऊ देईल खटल्यावरी खाऊ, चिंता त्याला माझ्या संसाराची, चिंता त्याला माझ्या संसाराची. लाडकी मी बहीण दादाची लाडाची, लाडकी मी बहीण दादाची, लाडकी मी बहीण दादाची लाडाची, लाडकी मी बहीण दादाची, लाडकी मी बहीण दादाची लाडाची, लाडकी मी बहीण दादाची.
असा माझा भाऊ देईल खाटल्यावरी खाऊ, असा माझा भाऊ देईल खाटल्यावरी खाऊ, चिंता त्याला माझ्या संसाराची, चिंता त्याला माझ्या संसाराची. लाडकी मी बहीण दादाची लाडाची, लाडकी मी बहीण दादाची, लाडकी मी बहीण दादाची लाडाची, लाडकी मी बहीण दादाची, लाडकी मी बहीण दादाची लाडाची, लाडकी मी बहीण दादाची.
हो लाडाची बहीण असा माझा भाऊ, दादाची लाडकी बहीण. बघा आज ही लाडकी बहीण योजना चालू केल्यापासून आज सर्व महिला वर्गांमध्ये आनंदाचं वातावरण. बघा भर सणासुदीच्या दिवसात म्हणजे रक्षाबंधनात दादान 3000 रुपये बहिणीच्या अकाउंटमध्ये घातला. आज आपल्या बहिणींची कॉलर अगदी ताट झालेली आहे. पण अशाच सर्व योजना बघा जनकल्याणासाठी, महिलांच्या सक्षमीकरणासाठी आज आपल्या सरकारने या योजना तुम्हा आम्हा सर्वांसमोर मांडल्यात. हे या गजराच्या माध्यमातून सांगतो, ऐका. फुकट धन धान्य तेही मिळे दर महिन्याला,
मिळे दर महिन्याला, मिळे दर महिन्याला,
1500 रुपये दरमहावर खर्चाला,
महावर खर्चाला, महावर खर्चाला.
आयुष्यमान. हो बघा आता कोणीही उपाशी पोटी झोपणार नाही, कारण गोरगरीब जनतेला दर महिन्याला फुकट रेशन किंवा 25-30 रुपयामध्ये महिन्याचा शिधा मिळतो. कामाची काय गरज, शेतीची काय गरज. आणि त्याच्यात आता ताईच्या खात्यात 1500 रुपये येऊ लागलेत. लय बरा केला नाही हो, सरकारचे आभार मानूचे तेवढे थोडे.
पण झाला काय, भर सणासुदी भर रक्षाबंधनाच्या दिवशी सगळ्या ताईंच्या खात्यात 1500 रुपये इल्याबरोबर ताईनी केला नि काय, सगळ्यो ताई एकत्र गोळा झाल्यो आणि गेल्यो खय चायनीजच्या दुकानात. पण बरा त्यांच्या जीवाची मजा, त्यांनी तरी मजा कधी करायची. आणि बघा आता आजाराची पण कोणाक चिंता नाही, कारण प्रत्येकाच्या खिशात सरकारने आयुष्यमान कार्ड दिला ना. बघा 5 लाखापर्यंत प्रत्येकाचा हा विमा काढून दिलाय. आता खयच्याच आजाराची चिंता नाही बघा. आयुष्यमान असता चिंता नाही आजाराची, लाडकी अहो लाडकी मी बहीण दादाची, लाडाची लाडकी मी बहीण दादाची.
लाडकी मी बहीण दादाची, लाडाची लाडकी मी बहीण दादाची. लाडकी मी बहीण दादाची, लाडाची लाडकी मी बहीण दादाची. लाडकी मी बहीण दादाची, लाडाची लाडकी मी बहीण दादाची.
अर्धे तिकीट माहेराची वाट झाली सोपी,
वाट झाली सोपी, वाट झाली सोपी,
पोषण आहार बाळ सुखे जाती झोपी,
सुखे जाती झोपी, सुखे जाती झोपी.
मिळेल घरकुला. हो बघा आता ताईची तिकीट पण अर्धी झाली आहे, त्यामुळे माहेर जवळ इला. आता उठसूट पहिला तसा असायचा, माहेराक जावचा झाला तर नवऱ्याच्या समोर हात पसरूचे लागायचे, पण आता ती परिस्थिती राहिली नाही. बरं आता काय झाला, वाईट जरी भांडण झाला तरी बायको पिशी भरता आणि माहेराक सुटता, कारण अर्धी तिकीट हा. हो बघा त्या दिवशी असाच झाला हो, एसटीतना प्रवास करीत होतोय, एक बाई चढली, तिच्याबरोबर 3 पोरा. आता तिघांका एका सीटवर बसवला आणि आपण बाजूक बसली. तवसर थैसून मास्तर इले कंडक्टर भाऊ आणि तिकीट विचारतायत. तवसर बाई म्हणाली आमच्या सगळ्यांचो हाफ तिकीट द्यावा, 4 हाफ तिकीट द्यावा. आता 4 हाफ तिकीट दिल्या देवा म्हटल्याबरोबर मास्तर बघूक लागले, तुमचा बाईनो ठीक आहे हाफ तिकीट, पण हे जे बसले त्यांची वया किती हत? तवसर बाई म्हणता तो कोपऱ्यात जो पुढे बारियर बसलो हा त्याचा वय 7 वर्षा, त्याच्या बाजूक जो बसलो हा त्याचा वय 6.5 वर्षा, आणि त्याच्या बाजूक जो शेवटाक बसलो हा त्याचा वय 6 वर्षा. तवसर मास्तरान डोके हात लावला नो. मास्तर म्हणतात बाईनू निदान तिघांची वया सांगताना तरी तेवढा 9 महिन्याचं अंतर ठेवा. तवसर बाई म्हणता हो मी जरी शाळेत गेले नाही तरी माका तेवढं अंदाज बरोबर कळता. म्हणालो तुम्ही समजताच तसा नाया, तो जो शेवटाक बसलो बारेवर तो माझ्या नंदेचो हा, त्याच्या बाजूक जो मध्ये बसलो हा तो माझ्या जावेचो हा, आणि ह्यो माझ्या बाजूक जो बसलो हा तो म्हणालो माझो झिला. अशी परिस्थिती आहे बघा. आणि त्यात आता बघा मंडळी, बाळाच्या भुकेची चिंता पण मिटली आहे. शाळेत आता पोषण आहार मिळतोय बघा. घरकुल योजनेमुळे घराची चिंता पण मिटली बघा. म्हणून म्हणतोय, मिळेल घरकुल चिंता मिटे झोपडीची, लाडकी अहो लाडकी मी बहीण दादाची, लाडाची लाडकी मी बहीण दादाची.
लाडकी मी बहीण दादाची, लाडाची लाडकी मी बहीण दादाची. लाडकी मी बहीण दादाची, लाडाची लाडकी मी बहीण दादाची. लाडकी मी बहीण दादाची, लाडाची लाडकी मी बहीण दादाची.
कशा सहवी गुरढोर न शेतीवाडी,
अना शेतीवाडी, अना शेतीवाडी,
उगा का कष्ट करून करू कंबर वाकडी,
करू कंबर वाकडी, करू कंबर वाकडी.
गरज नाही हो बघा. आता हे सगळं फुकट मिळायला लागल्यामुळे बऱ्याच लोकांनी कामधंदो सोडल्यानी, शेतीवाडी सोडल्यानी. ताईक वाटता उगाच काम करून कंबार कित्या मोडू हवी, तशात मालका घर मालकाक पण वाटता बघा हाडा कित्या मोडून घेऊ हवी. बऱ्याच लोकांनी बघा शेती सोडली. आज कोणाच्या गोट्यात गुरंढोरं नाहीत. ही बघा सर्व आई वडिलांनी पूर्वपुण्याईनी कमावून ठेवलेली आपली शेतीवाडी आज लोक विसरत चालली. का तर फुकटचं धान्य मिळता, त्यामुळे शेतीची किंमत कोणाक आता राहिली नाही. किती आपण कष्ट करायचे. आज वाडवडिलांच्या जमिनी बघा काही लोकांनी परप्रांतीयांका विकलानी. आज परप्रांतीयांनी त्यो जमिनी घेऊन आपले बंगले उभे केलानी, आपले व्यवसाय उभे केलानी, आणि त्याच व्यवसायात तीच लोक बघा का आज कामाक राहुली आहेत. अशी परिस्थिती सगळ्या. म्हणून बाबांना सांगतो, हे सगळ्या योजना जरी इल्यो तरी आपण आपल्या कष्टाकडे पाठ फिरूया नको. आपला ह्या स्वर्गाहून सुंदर असा आपला कोकण ह्या जर जिवंत राहूचा असात तर नुसते स्टेटस लावून उपयोग नाही. सुंदर माझा कोकण, येवा कोकण आपला तसा, पण त्या कोकणात येणाऱ्या पर्यटकांका स्वागत करण्यासाठी आपण ते सज्ज हवाव, आपल्या जमिनी जाग्यावर हवे, आपण आपल्या जमिनीत काहीतरी उद्योगधंदे करून शेतीवाडी करून आपण हा आपला कोकण सुजलाम सुफलाम केला पाहिजे. म्हणून सांगतोय बघा, गरज नाही आता मला मोल मजुरीची, लाडकी अहो लाडकी मी बहीण दादाची, लाडाची लाडकी मी बहीण दादाची.
लाडकी मी बहीण दादाची, लाडाची लाडकी मी बहीण दादाची. लाडकी मी बहीण दादाची, लाडाची लाडकी मी बहीण दादाची.
लाडकी मी बहीण दादाची, लाडाची लाडकी मी बहीण दादाची.
पण मिळेल का हे सुख मला उभ्या जन्मभरी,
उभ्या जन्मभरी, उभ्या जन्मभरी,
लेकरांच्या गाठी काही उरेल काशी दोरी.
उरेल काशी दोरी, उरेल काशी दोरी,
हो बघा, पण मंडळी हे सुख लक्षात ठेवा, खरोखरच आयुष्यभर मिळेल का? या सरकारी योजना आपल्याला प्रगत करण्यासाठी आहेत, याचा लाभ जरूर घ्यावा. पण बघा, पूर्वजांनी आपल्यासाठी जे धनधान्य वाढून ठेवले आपल्यासमोर, त्याचं आपण जतन केलं पाहिजे. आणि ते जर जतन नाही केलं तर मला सांगा, या योजनांच्या आधारावर आपण आपल्या मुलाबाळांचा काय सांभाळ करणार? म्हणून म्हणतोय, लेकरांच्या गाठी काही उरेल काशी दोरी,
उरेल काशी दोरी, उरेल काशी दोरी.
वास्तवा का मृगजळा, वास्तवा का मृगजळ हे व्यथा या मनाची. लाडकी अहो लाडकी मी बहीण दादाची, लाडाची लाडकी मी बहीण दादाची.
लाडकी मी बहीण दादाची, लाडाची लाडकी मी बहीण दादाची. लाडकी मी बहीण दादाची, लाडाची लाडकी मी बहीण दादाची. लाडकी मी बहीण दादाची, लाडाची लाडकी मी बहीण दादाची.
शेतीवाडी नोकरी आयुष्याधार,
आयुष्याधार, आयुष्याधार,
काळी आई माझी घास देईल जन्मभर.
देईल जन्मभर, देईल जन्मभर,
हो, म्हणून सांगतोय, योजनांचा लाभ जरूर घ्या, पण आपला कामधंदा, आपलं कर्तव्य विसरू नका. अहो, ही शेतीवाडी म्हणजे आयुष्याची शिदोरी नाही का? ही काळी आई आपल्याला कधीच उपाशी झोपू देणार नाही. आणि सगळ्यात चव कशाला आहे मंडळी, लक्षात घ्या, सगळ्यात चव कशाची तर कष्टाच्या भाकरीला चव आहे. म्हणून म्हणतोय, काळी आई माझी घास देईल जन्मभर,
देईल जन्मभर, देईल जन्मभर.
चवचलई न्यारी, चवचलई न्यारी कष्टाच्या भाकरीची. लाडकी अहो लाडकी मी बहीण दादाची, लाडाची लाडकी मी बहीण दादाची.
लाडकी मी बहीण दादाची, लाडाची लाडकी मी बहीण दादाची. लाडकी मी बहीण दादाची, लाडाची लाडकी मी बहीण दादाची. लाडकी मी बहीण दादाची, लाडाची लाडकी मी बहीण दादाची.
मेहनत नो हे साधन उदर भरण्यासाठी,
उदर भरण्यासाठी, उदर भरण्यासाठी,
कष्टाची वरदान खरे दीर्घायुष्यासाठी,
दीर्घायुष्यासाठी, दीर्घायुष्यासाठी,
हो बघा, काबाड कष्ट मेहनत फक्त पोट भरण्याचं साधन नसून ते दीर्घायुष्यासाठी वरदान आहे. बघा मंडळी, आपले आई वडील पूर्वज कधी व्यायामशाळेत गेले, कधी त्यांनी फिजिओथेरपी घेतला नाही नाही ना, तरी पण 100-125 वर्ष माणसं जगली, अजून पण हयात आहेत. आपल्या आजूबाजूला कधी नजर टाकाल तर ती माणसं दिसतील बघा. का तर निव्वळ खाणं आहार, नुसत्या पेजेचा पाण्यावर जायचो मालक शेतात, टायकुळ्याची भाजी, पण आता तसला काय राहिला नाही बाबांनो. आता जेवण झाला काय हा बाहेरसून जेवण येतं, घरच्या जेवणात चव कोणाक लागत नाही. हा जो तो चायनीज, आज या चायनीजवर जोरा, पोरान टोर, अगदी मोठ्यांपासून सगळी चायनीजवर ताव मानतात. आजकाल जेवण करू कोणाक कंटाळिलो, पण पूर्वीची लोक बघा चांगलं घरचं अन्न खाऊन आज सुदृढ झाली बघा. कधी डायबिटीस नाही, कधी त्यांच्या हार्टचा ब्लॉक नाही. पण आता काय झाला हो, सकाळीच बायको उठवता हो, मॉर्निंग वॉक का चला, मॉर्निंग वॉक काय योगा किती करतात, तरी पण डॉक्टरच्या गोळ्या चालूच होतो. आयुष्यात डॉक्टरच्या गोळी ह्यांका चुकलो नाही कधी. पण पूर्वी काय होता, कांडण होता, आमची आऊस जात्यावर दळण दळायची, तो सकाळचा व्यायाम व्हायचो बघा. कधी बावड्यात ना काढण्यान पाणी वाढायची, ह्यो सगळं व्यायाम पूर्वीच्या काळात होतो. म्हणून माणसा सुदृढ आयुष्य जगली बघा. म्हणून सांगतोय, योजनांचा फायदा घेता घेता अशी प्रगती करा की एक दिवस सांगा आता मला या योजना नको, मी आता सक्षम आहे. म्हणून सांगतोय मंडळी, या मृगजळाची आस सोडून कर्तव्य दक्ष होऊया आणि आपण तुम्ही आम्ही आपला सगळ्यांचा विकास करून घेऊया. म्हणून म्हणतोय, कष्टाची वरदान खरे दीर्घायुष्यासाठी,
दीर्घायुष्यासाठी, दीर्घायुष्यासाठी.
प्रमोद सांगे, प्रमोद सांगे नको आस मृग जळाची, लाडकी अहो लाडकी मी बहीण दादाची, लाडाची लाडकी मी बहीण दादाची.
लाडकी मी बहीण दादाची, लाडाची लाडकी मी बहीण दादाची, लाडकी मी बहीण दादाची, लाडाची लाडकी मी बहीण दादाची, लाडकी मी बहीण दादाची, लाडाची लाडकी मी बहीण दादाची.
असा माझा भाऊ देईल खटल्यावरी खाऊ, असा माझा भाऊ देईल खटल्यावरी खाऊ, चिंता त्याला माझ्या संसाराची, चिंता त्याला माझ्या संसाराची.
लाडकी अहो लाडकी मी बहीण दादाची, लाडाची लाडकी मी बहीण दादाची.
लाडकी मी बहीण दादाची, लाडाची लाडकी मी बहीण दादाची. लाडकी मी बहीण दादाची, लाडाची लाडकी मी बहीण दादाची. लाडकी मी बहीण दादाची, लाडाची लाडकी मी बहीण दादाची. लाडकी मी बहीण दादाची, लाडाची लाडकी मी बहीण दादाची.